खंड आहे. पहा, नवोदयचा प्रश्न आहे हा. चौरसाकार भूखंड आहे आणि त्यांची बाजू जी आहे 60 मीटर आहे. म्हणजे बघा बरं, चौरसाकार भूखंडाची बाजू, हे चौरसाकार भूखंड आहे ना, आणि त्याची बाजू किती आहे? 60. मग ही 60, तर ही किती असेल?
60.
60. ही पण, मग ही पण, हां.
60. 60.
मग अर्थातच त्याची काय काढायची आपल्याला? परिमिती. मग सांगा बरं, चौरसाची परिमिती सांगा. परिमिती बरोबर किती? सकाळी दिलं लिहून. चौरसाची परिमिती बरोबर, हां,
4 गुणिले बाजू.
शाबाश. काय आहे? 4 गुणाकारामध्ये परिमिती बरोबर आहे का?
बाजू.
बरोबर आहे, ठीक आहे. मग बघा, 4 आणि बाजू किती आहे? 60. काय उत्तर आलं? साईन चौक 24, 240 मीटर. किती आली है ना परिमिती? किती आली? म्हणजे सर्व हा जो भूखंड आहे, परिमिती म्हणजे काय? इथून जर मोजायला सुरुवात केली तर पुन्हा इथे येऊन थांबलो, म्हणजे हे पूर्ण असा जो राऊंड आहे तो 240 मीटरचा आहे. कितीचा आहे?
2.
240 मीटरचा आहे. आता मला सांगा, एक राऊंड है ना, एक फेरी, एक फेरी कितीची आहे? 240 मीटरची आहे, बरोबर आहे का नाही? एक फेरी कितीची आहे? 240 मीटरची आहे. त्यांना 3 पदरी कुंपण घालायचं, म्हणजे 3 फेऱ्या होतील की नाही? किती घालायचं कुंपण? 3 पदरी कुंपण घालायचं आहे. एक वेळेस तार लावायचा, पुन्हा दुसऱ्या वेळेस वरतून लावायचा आणि तिसऱ्या वेळेस वरून लावायचा, अशा 3 पदरी कुंपण घालायचं आहे. बघा बरं, मग एका फेरीला 240 येतात, तर 3 पदरीमध्ये 3 फेऱ्यामध्ये 240 गुणाकारामध्ये 3 किती होतात फेऱ्या? मग आपलं हे किती पदरी होतात ते सगळं, किंवा किती सगळं काय म्हणतात आपण त्याला, हा टोटली किती होईल? 24 दोन्ही 48, 24 त्रिक 72, 720 मीटर हे एवढं त्याचं माप होईल. 3 वेळेसचं माप किती होईल? 720 मीटर होईल. मग जर 3 वेळेसचं 720 होत असेल तर आपल्याला काय करायचं आहे? एका प्रतिमीटरला खर्च किती आहे? 25 रुपये. तर 720 मीटरचा खर्च किती? 720 गुणाकारामध्ये 25, 25 0 0, 25 दोन्ही 50 0, हच्चाले 5, 25 5 125, 25 सख 150, 25 सत्तर 175 आणि 5, 175 आणि 5 180, म्हणजे 18,000 रुपये खर्च येणार.
80.
किती येणार एकूण खर्च?
18.
बघा त्याच्यात आहे का, तर ऑप्शन नंबर सांगा. 18,000 रुपये आहे का?
आहे सर बी.
ऑप्शन नंबर बी, याला राईट करा. एकूण खर्च हा 18,000 रुपये येतो त्या चौरस आकृती भूखंडाला 3 वेळेस राऊंड करण्यासाठी. ठीक आहे, गुड बाय. लिहून घ्या.